याला
आणि इकडे बघा शर्यत लागले, कोण किती मिनिटं दाबीन त्याच्यावर शर्यत लागली. किती झाले का? किती सेकंद?
पाच मिनिटाला डायरेक्ट पाचशे.
पाच मिनिटाला पाचशे रुपये. बघा नवीन ऑफर लागले, नवीन ऑफर लागले. आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. तर आता उठल्या तर पहिले दुकानावर जाता. आज गुरुवार आणि आज भाऊबीज पण आहे, तर तुम्हा सर्वांना भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता उठल्या तर दुकानावर पहिले जायला निघता. आई गेली मच्छीला, करंजाला गेली, बरेच मच्छी आणलेली आहे, तर ते मच्छीला बरं बरोबर लागेल. तर पहिले मी बर्फाला जाता, तोपर्यंत बंटीवर आपला दुकान लावून जाईल. तर आज भाऊबीज आहे, आमचा परिवार पण जाम मोठा होता, जाम म्हणजे जामच मोठा होता. हे जमिनीच्या नादान सगळा भांडणं होऊन होऊन सगळी लांब लांब गेली, ज्याचं त्याने हिस्से घेतले सगळी लांब लांब गेली. आपण ते सगळे आर आर जे याची चावी आहे तो आकाश खिशामध्ये घेऊन खारघरला घेऊन गेला. चला जाऊ दे आता, चल. आज वाजलं दहा वाजलं, सा दहा नाही सॉरी साडे दहा वाजलं. तर पोचल्या सकाळचेच. बरो भाणायला गेलो तो बरो म्हणला मावरा ढकला भैया दोन लाद्या पुऱ्या मी कपलेल्या, तर नाश्ता पण करून झालेला. ते बंटीजी तुम्ही बघलाच असेल तर मस्त गरमागरम चहा पिता आणि जरा काम आहे तो करला म्हणा जायचा, तो आज करून जिता. काल होता काम, काल सुट्टी होती त्यामुळे काल काही जमला नाही, म्हणून आज जाता बरं. त्या पहिले मस्त गरमागरम चाय प्या पण एकदम गरम गरम आहे. मी आवरा चहा पित नाही ते माहिती आहे. खर्च वाजलं किती वाजलं माहिती आहे का? साडे अकरा वाजलं. तर आता घरा आलं, चालल्या किशोरला घेऊन दवाखान्यात जायचा. कुठले दवाखाना? आपले नगरपालिकेच्या दवाखान्यात जायचा. जास्ती लांब नाही, दीड किलोमीटरच्या अंतरावरच, दीड ते दोन किलोमीटर पुढे पाच मिनिटांना पाच मिनिटं मी तिथं पोहोचन, कारण की स्पीड ब्रेकर नाही, ट्रॅफिक नाही, कारण तो आतमध्ये ना दवाखाना, त्याच्यामुळे गर्दी नसतं. पाच मिनिटामध्ये लगेच आपलं काम होऊन जातं. तर येल्या घरा यो बघा काय काय हा बोलायला बघतो तो, बोलायचा प्रयत्न करता आता असती असती त्याला अशी गाडी दिसली ना त्याला अजून मजा येते ना बा, मजा येते माझी पोऱ्याला. बघा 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 रोशनच्या गाडीमध्ये गेला ना असा नाचत असतोय, मग उतरा नाही लवकर तो असा. हो हो अले ए चला आता किशोरची वाट बघता जेला.
काय
अरे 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 कुठे चालला आता? जाई जवळ. बघा बघा गाडी गाडी सोडी नाही तो, गाडी सोडी नाही. स्टेअरिंग फिरवायची त्याला, स्टेअरिंग. हा ना बोला की जाऊन यायचं आपल्या, जास्त टाइम नाही लागणार. हा चल चला, नशीब चांगलं आज दवाखाना चालू आहे. काल आलतो, काल दवाखाना बंद होता, त्याला पण जरा सुट्टी पाहिजे, आराम पाहिजे ना. सतत काम करून करून पण त्रास होत. या पोहोचले आमचं आरोग्य मंदिर. मोबाईल जे
याला अंग दिसले.
त्याला सांग, त्याला सांग, हे याला बोल काय घे त्याला. थांब ना, थांब ना जरा, घेत.
काय तोंड बघ.
हा राहून दे, राहून दे, घे ना त्याला बी. हा जे बाबू, जे जे तुझाच जे लवकर.
घे.
ती बारी आहे भाऊबीज द्यायची. अरे ती पिशवी का
पिशवीन कसं दाखवता येऊ
कसं आहे का?
येता का त्या पिशवीन?
दुपारचं वाजले चार वाजले, तर आता झोपायच्या उठल्या. जाम झोपलेलो, ताणून झोपलो तो हलतो तसा टाईम लागला, एक घंटा झोपलो. त्या वेगवेगळ्या प्रकारची आहे. तुम्हाला काय पाहिजे? सुरमई, पाप पापलेट नाही, सुरमई आहे, बोलारे, अजून तुम्हाला वावीचा खारा आहे. सगळा घरांच्याला खायला ढकलेला वालत. तर आता टप्पा भरून जिता जे आपली जागवार घेऊन जायचं आम्हाला. तुम्हाला काय पाहिजे बोला.
काय नाही पाहिजे मला, तेच बघ तिकडे व्हिडिओ दाखव, इकडे नको दाखव.
बोलारीचा खारा जाम वालत टकलेला, सकाळीच वालत टकलेला. अजून सात आठ दिवस लागतील तो सुकवायला, मग तो खायला चांगला होऊन. तेव्हा मी तुम्हाला सांगेनच की बाबा बोलारीचा खारा झालेला आपला, तर लवकर लवकर या आणि लगेच तो खारा घेऊन जा, कारण की आपली ताजी बोलार वाळवलेली असतं तर खायला चव लागते त्याला. कारण की आपली आम्ही स्वतः बनवतो आणि सॉरी स्वतः वाळवतो आणि पहिले घरान देतो, मगच तुम्हाला आम्ही देत असतो. तुम्ही बघला असं आपल्या ब्लॉगमध्ये नेहमी आपण बोलार खात असतो, काही ना काही आपला चालूच असतं, या त्या त्या या चालूच असते. काढू याला सगळ्याला ना भरून जिता टपान. आपला आकाश आलेला आहे, या बाबू पण इकडे आलेला दुकानामध्ये. काय बा या कुठे गेलता?
बाबू एक मिरीला हे बघ.
एक फेरला दर्शन केला.
हो हे घे दादा, तोंड गोड करताना सगळ्या
ए बाबू असतील या परसाद आणले. आणि बघा आमच्या आधी आवरा परसाद आणलेला. तू इकडे द्यायला करा डायरेक्ट.
इकडे ना. हे घे.
कोण एकटाच गेलता का तू?
कोण नाही हो, ते खारघरचा पोरे बरं.
मा ओरे आहे
त्याला भरू आवसा.
हा बरोबर.
घे बाबू, घे बघ, घे बघ. याचा व्हिडिओ बघला का दादा?
हा कसला
याला असं लर बोललं तर लरलं बघ ना. तुम्ही बघ.
लाडला मी बघला पुरा बघा, मी स्टेटस माहिती ना कसं पुरं ढकललं.
हा अरे आना भाई, आजा आजा आजा. घे बाबू, आले, घे घे घे.
काल वापस आमची चावी आणली का रे तुम्ही? चावी दाखव. बघा यो साला काल चावी घेऊन गेला गाडीची बरोबर.
मला आठवण नव्हती, माझ्या खिशात राहिला. पण तुम्ही तुम्ही आले कसे तिकडं?
आईला सांगू का आम्ही काय सगळं माहिती का ते बलत्रीन बरोबर बंटीन बरोबर संडास बाथरूम मध्ये टेकली.
बाबू पप्पा पप्पा खोटं बोललो, पप्पा खोटं बोललो.
आई मैंने दोपहर से चाय भी आणली थी.
काय
बाबा संडास बाथरूम मध्ये काढून आणली बघ. दाखव ना चावी कुठे आहे? चावी दाखव ना. ठीक आहे हाताने.
आता कर
हे बघ संडास बाथरूम मध्ये काढून आणली.
कशी का
अरे सांगला तुला चेंबर मध्ये आत पारली गेली ती.
थांबा आईला दे. आणि साखरपुडा भी मैं आया <laughs> दूर से आया था.
आने का आने का बहुत बहुत दूर से आया मिलने के लिए तुम्हारे को, यूपी से आया मैं, तुम्हारा वीडियो देखता है मैं.
किधर ना तू तो आया क्या बॅग लेके?
अबे उसका कौन सा वीडियो आता है?
अभी नया ले, अभी नया लेके इधर देख, ये पूरा खाली है.
ते ठेव ना आदमी बोल किती.
अरे अभी अभी तो लेके आया,
खाली है दादा, खाली है, खाली है.
अभी तो लेके आया इसको.
ये ले कर सकता
दे प्रसाद द्यायला.
ये हे डॉक्टर जवळ असती नाही जा.
ती आता आई तिथे यांना फरसान.
एक ही रखा है सुबह मैं डाला नहीं इसमें.
ए ले
हॅपी दिवाळी.
मैं बस ही खाया.
ले ना खाना,
लेना या भाई.
ले बाबू.
बैठ बैठ के खाने का.
हा बैठ बैठ के उधर खाले. आता काही दुकानावल्या आल्या, घरा आल्या. आज गुरुवार आहे तरी पण दुकान आपला चालू होता, कारण की आज होती भाऊबीज. कोणाला कोण कशी खाणारी असताना ती खातात मच्छी मटण. तर आपला दुकान चालू होता, धंदा होता, कस्टमर होता, बऱ्यापैकी मस्त होता. तर आता वाजल्या रच्चं वाजल्यान साडे नऊ वाजल्यान, दुकान बंद केला, घरा आलो ना. आता चाललो मी भाऊबीज करायला चाललो. जायचं आपल्या कुठं नीलमदाईची तर आणि आपले मोठे दाईची तर दोघींची तर जायचा. रोशन भाऊ बोले दमले म्हणून तो जरा आराम करतो. तो सांगतो मी उद्या जण बोलतो. आता बोलतो आराम करता, तिकडे गेल्यावर कसा टाईम लागतो, तिकडे गेला तर काजल दाईची तर आणि पूजा दाईची तर गेलता म्हणून त्याला थोडा टाईम लागला. आणि कसा एकटाच गाडी चालवला असला ना त्रास जास्ती होतो म्हणून तर ले जरा आराम करतो. तो बोलतो मी उद्या जण बोलतो. आता बोलतो तुझा भाऊबीज कर, मी फक्त बोलतो असा उद्या जण. तर आता जायला निघता, एकटा नाही हा, बंटी आहे माझी बरोबर. माझ्या सिक्युरिटीला कोणतरी पाहिजे ना, नाही का, त्यासाठी बंटीला घेतली. आता हमला झाला माझ्या उमा भरोसा नाही, नाही का रे? <laughs> त्यासाठी एक बरोबर यायला लागते. चला बादा चला. आणि इकडे बघा शर्यत लागले, कोण किती मिनिटं दाबीन त्याच्यावर शर्यत लागली. किती झाले, किती सेकंद?
पाच मिनिटाला डायरेक्ट पाचशे.
पाच मिनिटाला पाचशे रुपये. बघा नवीन ऑफर लागले, नवीन ऑफर लागले, तर लवकर लवकर खेळायला
बंद करा, दुसरं बंद करू.
ए अर्धा दाबले तर.
या. पाच मिनिटाला पाचशे रुपये बघा, मग एक
झाला गेलाय तो.
कुठे गेला कुठे गेला
मिनिटाचं शंभर रुपये.
नाही नाही काय नाही, तू
हा हा ठीक आहे.
किती झालं?
बघ.
तीस सेकंड, बत्तीस सेकंड, बत्तीस सेकंड. हे सोडला सोडला बघा
कुठे बघ ना, कुठे गेला
नाही सोडलं नाही.
रेकॉर्ड बघ.
कुठे गेला बघ ना.
कोट्या
सगळे पैसे आपले भाऊजी देते ना.
फक्त पाच मिनिटं करून दाखवा.
हा पाच मिनिटाला पाचशे, एक मिनिटाचं शंभर रुपये.
पाच मिनिटाला पाचशे. मिनिटाच नाही, डायरेक्ट पाचशे,
बंद नको ना करू.
मिनिटाचं नाही का?
डायरेक्ट पाचशे. गोलूसाठी, गोलूसाठी खास.
<laughs>
झाला.
गल गल गल.
या बच्चे बबले ब्रो.
अरे माफ, त्याचा त्याचा आता हात चालले सुटत सुटत असा असा
दिला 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 कापला
दे त्याची दे माझी बारी, माझी बारी.
परफेक्ट. एक एक
ए माझी बारी दे त्याला.
दिला केला.
हा मयूरला दे. माझी बारी.
हे बघ.
ए आता आता याची बारी,
हा मग बघला कसा वाटतं
सुमित त्याला दे.
आता याची बारी.
म्हणून मस्ती नाही. मी पण केला एक.
तू मोठा आहेस, छोटा
सुमितची पॉवर बघूया आता.
One two three start.
हा मग त्यात काय लाभ? हा या आता यो कोण आहे?
सुमित सुमित
One two three
two
थांब.
one two three start.
one two three start.
पाच मिनिटं, पाच मिनिटं कर.
पाच मिनिटांनी एकच मिनिट होऊन जाऊ. चला या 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 लवकर लवकर या.
नाही, थांब ना.
शंभर रुपये काढ या. शंभर रुपये दे रे. हरलास ना?
नाही हात हलतोय बघ.
आलतो ना
ना मग
तो असं असं
खतरनाक
हा, धरून ठेव.
होतंय, असं असं होतंय, असं असं होतंय.
खतरनाक स्प्रिंग आहे त्यांची.
आता गोल्याची एक मिनिटाचा स्टॅमिना तुझा पाच मिनिटं तरी असला पाहिजे.
मग तू मोठा आहेस, तुझं दोन मिनिटं तरी
हा बाबा.
तू मोठा आहे.
झाला बदन.
काकाचा एक मिनिट झाला तर मला वाटतं.
ए, मी एक मिनिट होऊन अरे तू जवान आहेस.
का काकाचं पन्नास वय आहे, पन्नास वय आहे.
ए पन्नास वाले पन्नास कुठे आहेत ते? पस्तीस वर्षात आहेत, चाळीस.
चाळीस. नाही नाही, चाळीस.
हा मग पन्नास वय काय पण बोलतं
एकोणचाळीस.
एकोणचाळीस एकोणचाळीस एकोणचाळीस.
त्याचे पन्नास काय पन्नास आहे पन्नास.
हक्क पण लागला बघ.
त्या माझ्यापेक्षा हे बाबा मी उलट परवारलो
काय कापत?
म्हणून दिलं.
मा मी परवारलो ना भाऊजी.
कोण मी पाच मिनिट मी पाच मिनिटं धरणार होतो, तिने खोलला म्हणून.
मग यापेक्षा भारी मी आहो पॉवरफुल.
काय पॉवरफुल आहे, लगीन झालं तुझा.
ए सर मी आवरा कापू होतो का याचा कापू होतो का?
नाही नाही नाही, आता आता तू घेशील, आता तू
म्हणून
सगळ्यात जास्त बंटी
पण
बोललो जास्त पोरी पप्पी
पॉवरफुल.
ए चल बघू, चल थांब थांब, कापू नको तू, उभा राहा.
नको घेऊ.
उभा राहा.
थांब का थांब.
<laughs>
कापू नको.
थांब दे मला,
अरे बाबा गेला काय
ओ ततरंग मतरंग ततरंग ततरंग मतरंग.
ए, एक मिनिट होत एक मिनिट होत.
बंटी भाई किती झाला?
सर झाला झाला
काही ना दिलाय.
अर्धा एक अर्धा एक मिनिट झाला.
थांब थांब थांब.
बघू किती स- कि- किती स्टॅमिना आहे.
अजून एक मिनिट. नाच नाच नाच.
तो बघ पाय बी आपट.
पाय बी आपट.
बघू चल.
बाबा लगीन.
टिंचक टिंचक बाबा लगीन.
ए सोडतो सोडतो कशाला?
नाही नाही,
नाही, सुटला सुटला सुटला
सुटला सुटला आता का?
एक मिनिट सोळा सेकंड.
सोळा सेकंद.
ए चल आता प- गोलूजी बाप्पा.
मग
आता काका वन टू थ्री
असं कसं दुसरं आहे, दुसरं नाही.
ए वाजवणार आहे
यो नाही दादा, यो बोट बघ.
स्टार्ट.
हा.
ए तो ए तो बघ केलं त्यांनी.
कसं वाटतं भाऊजी? हे काय असं वरती हात ठेवा ना.
खालून धरा खालून.
तुम्ही पण नाचा.
एक मिनिट सोळा सेकंड, एक मिनिट सोळा सेकंड झाले.
हा
हा, आता लास्ट टार्गेट होता याचा एक मिनिट सोळा सेकंड. नाही नाही, एकच जागी उभा राहायचा.
नाही भाऊजी इथं असं थोडी असतं आता फिरायचं नाही ना रे.
काका काका बोट कसा होता?
लोकांना
काका.
हे आपलं बंटी बंटी हे बंटी रेले
बंटी रेले बंटी.
हा, वाटते ना, वाटते ना.
बंटी बंटी काय बंटी बघू.
वाटते आले.
मला हातान धरत होता, दोन बोटांनी तो. एक मिनिट सोळा सेकंड.
हे किती येईल? तेहतीस सेकंड.
हे बघ इकडनं गपचूप काहीतरी होईल. बोटं आले ना.
आ! आ!
खाली करा ना, खाली हात करा ना.
नाही खाली हात केले असं असं होतं असं असं.
अरे अरे बस ना बस ना बाबा बस ना. बक्षी बक्षी ना डबका करशील माझा भरोसा नाही वाटत. सर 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 सोड दिला. चला आता काहीच पोचलो करा. रेतचं वाजले सव्वा अकरा वाजल्या. मी काही व्हिडिओ करला नाही कारण की आपला रोशन भाऊ असला कमी व्हिडिओ तिथं बनवित नाही, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ करला नाही. त्याच्याने जाऊन डायरेक्ट बघून घ्या. ना आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.